तर मित्रांनो, आलेली आहे या वीकची वोटिंग लाईन. कोणता सदस्य जाणार आहे या वीक घराच्या बाहेर, या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला कन्फर्म जानकारी देणार आहो. आपली महाराष्ट्रातील जनता काय म्हणाली, कोणाला बाहेर काढणार आहे, काय वोटिंगचा रिझल्ट आला, सगळ्या गोष्टी या व्हिडिओमध्ये कव्हर करू. एक विनंती, व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा. तर बघा, सगळ्यात कमी जे सात नंबरला जे बॉटमला रँक करायला ना ते आहे घनश्याम. हा घनश्याम जे घरामध्ये गेम खेळते ना ते फॅन्सला तर आवडत नाही, यासाठी घनश्यामला सगळ्यात कमी वोट भेटले. आणि मित्रांनो, घनश्यामच्या वर आत्तासुद्धा मला अरबाज पटेल नजर यायलेत, कारण की अरबाज पटेलचं गेम जे काही निकीच्या अवतीभोवती घुमते ना ते पण फॅन्सला इथं आवडना गेले. आणि मित्रांनो, नंबर चारवर जे सदस्य आहे ना आत्तासुद्धा नंबर चारवर त्याचं नाव आहे आर्या जाधव. आर्या जाधव बघा, घरामध्ये खूप स्ट्रॉंग कंटेस्टंट आहे, ते कधी पण निकीची बँड वाजू शकते. आर्याचा मनात जर आले तर ते नाही काय खूप स्ट्रॉंग आहे, मतदान नाही काय कुठे ना कुठे भटकाली तरीसुद्धा त्याचे फॅन्स नाही का त्याला आता सपोर्ट करायलेत. आणि नंबर तीनवर आत्तासुद्धा अभिजित सावंत आहे. हां, अभिजित सावंतला भरपूर वोट भेटायलेत बाकी सदस्यापेक्षा. नंबर दोनवर धनंजय पवार आणि टेबल टॉपवर आत आणखीनसुद्धा बसलेला आहे सूरज चव्हाण. बघा बघा सूरज चव्हाणला असं सपोर्ट भेटायले ना तुम्ही अंदाजा पण लावू शकणार. हर एक वोटिंग लाईनमध्ये तर सूरज टेबल टॉपवर राहिले, हर वीकमध्ये सूरज टेबल टॉपवर राहिले. मित्रांनो, सूरजला नाही काय खतरनाक सपोर्ट भेटायले महाराष्ट्राच्या प्रेक्षकांना, यासाठी सूरज या पण वीकमध्ये सेफ राहणार आणि सगळे रेकॉर्ड ब्रेक करून टेबल टॉपवर बसलेला आहे. आणि ज्याचं इविक्शन होणार आहे त्याचं नाव जर मी तुम्हाला सांगू तर ते आहे मित्रांनो घनश्याम. हा घनश्यामचं गेम काय घरामध्ये थोडं काही पण नाही, झिरो झालेलं आहे, फक्त नॉमिनेट झालं म्हणून ते नाही का दोन तीन कामं करायले घरामध्ये दिसायसाठी. मात्र मित्रांनो, फॅन्सनं त्याला सगळ्यात कमी वोट दिले, यासाठी ते नाही का या वीक घराचा बाहेर नक्की जाणार आहे. तुम्हाला काय वाटते कॉमेंटद्वारे नक्की सांगा.